घे घे. सर, हमें बताइए, मुंबई में एक नई जेटी प्लान है कोलाबा.
आप अलग से लीजिए ना मॅडम, आपको रिक्वेस्ट है, ऐसा मत लीजिए, असं घेऊ नका, तुम्हाला व्यवस्थित देतो.
ठीक है, चालेल चालेल चालेल.
काल जो काही प्रकार घडला नागपूरमध्ये, याबद्दल तुमची नेमकी प्रतिक्रिया काय आहे? कारण एक प्रवाह असं पण आहे की अबू आझमी याला जबाबदार आहे.
संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजींनी अधिकृत पद्धतीने विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये निवेदन केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री पण आहेत, त्यांनी जे काय काल नागपूर घटना घडली त्याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. ते नेमकं कोणी म्हणजे सकाळी बजरंग दल आणि VHP आणि हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करत होते, त्याच्यानंतर दुपारी 3 वाजेपर्यंत तो सगळा विषय मिटलेला, संपलेला. मग संध्याकाळी काही आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर आले आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घटना बघितल्यानंतर या सगळ्या प्रिनियोजित होता असा सगळ्याचा वास येतोय. काही गोष्टी ठरवून केलेल्या होत्या, ठरवून म्हणजे इथे अशी दंगल घडवायचीच आहे असे काही लोकांची तयारी होती का, ह्याचे पण थोडी आता जरा त्याच्या बाबतीमध्ये चौकशी होणार. शेवटी हे राज्य, ह्या राज्यामध्ये तुम्ही काही येऊन घडवणं हे असं सोपं राहिलेलं नाही आहे. किती आमच्या पोलीस बांधवांवर आता हे कोणाच्या कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे, कोणाच्या चौकटीमध्ये बसतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आमचे पोलीस खातं तिथे शांत करण्यासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तिथे उपस्थित होतं, त्यांच्यावर हल्ला करण्याचं काय कारण आहे? कशाला त्यांच्यावर हल्ला केला? एकाचा आमच्या DCP लेवलच्या अधिकाऱ्यांवर कुऱ्हाडीवर हल्ला केलेला आहे, कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. हे अशा पद्धतीचे आंदोलन कुठल्या चौकटीत होतात? आणि आमच्या पोलीस बांधवांवर हल्ला केल्यानंतर तुम्हाला वाटतं सरकार म्हणून आम्ही गप्प बसणार? पाकिस्तानचा अब्बा आठवणी देईल अशी कारवाई आता होणार आहे. मग कळेल काय असतं ते, पोलिसांवर हल्ला करून काय होतं ते. म्हणून आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ना, पण हे कुठल्या प्रकारचे आंदोलन आहे ज्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ला करायचा, कुऱ्हाडीने हल्ला करायचा पोलिसांवर, कशासाठी? कोणी हिंमत दिली आहे? कोणी सगळी हिंमत तोडण्याचं काम आमच्या देवाभाऊच्या सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला देतो.
आज विरोधकांनी आंदोलन केलं तुमच्या विरोधात.
विरोधकांनी मात्र आज तुमच्या विरोधात आंदोलन केलं आणि तुम्ही द्वेष पसरवणारी वक्तव्य करता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पदावरून ताबडतोब हटवण्यात यावी अशी मागणी केली.
नाही, पण कुठल्या विरोधकांनी आंदोलन केलं? सभागृहामध्ये कोण बोलत नाही.
कोणी आंदोलन म्हणजे सभागृहामध्ये एकाने पण काय बोललं नाही याबद्दल, ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारताय. पायऱ्यांवर काय होतं त्याच्यावर बोलण्याचा काय अर्थ आहे? सभागृहामध्ये जाऊन अगर कोणी अशा पद्धतीची काय मागणी केली असती माझ्या नाव घेऊन ना, माझं नाव घेऊन, मी सभागृहामध्ये सकाळी 11:10 पासून उपस्थित आहे, एकाने पण माझं नाव घेतलेलं नाही. कोणीही माझ्या नावाचं नोटीस दिलं तर मी कशाला उत्तर देऊ?
विरोधक नितेश राणेंना घाबरतात असं म्हणावं?
न?
विरोधक
तुम्ही विरोधकांना इथे बोलवा, त्यांना चहा नाश्ता द्या आणि त्यांना विचारा. पाय तर मत्स्य खात्याचा मंत्री म्हणून मासे पण पाठवतो.
राजीनाम्याची देखील, तुमच्या राजीनाम्याची देखील मागणी आता त्यांनी
भाजपला
कोणी केली मॅडम?
केली आहे.
एक अधिकृत सभागृहामध्ये कोणी अशी मागणी केलेली मी ऐकलेली नाही. तुमचे कॅमेरा लागलेले आहेत सभागृहात, तुम्ही सकाळपासून कव्हर करताय. कोणी अशी मागणी केलेली ऐकली आहे का? मी कशाला उत्तर देत बसू?
काल
ही मागणी झालेली नाही तर.
येत आहेत का पायऱ्यांवरती?
बजरंग दल आणि VHP यांनी जे
हा,
पायऱ्यांवरती विरोधक तुमची राजीनाम्याची मागणी करत होते.
आंदोलन केलं,
तुम्ही म्हणता सभागृहामध्ये मात्र
कुठले विरोध? अरे मला जी काय फोटो कोणीतरी दाखवला मागे विरोध, त्याच्यामध्ये आमचे सत्ताधारी पण आमदार होते. एक 7-8 टकली काहीतरी कोणतरी बॅनर माझा फोटो लावून वापरत होते. त्याला कोणा काय मागणी करायची? एवढी मोठी मागणी करू नका हो, चुकून सरकार बिरकार पडेल.
काल बजरंग दल आणि VHP यांनी जे आंदोलन केलं त्या
साहेब, मुख्यमंत्री.
दंगल होती.
नाही, एक मराठी समजून
काल VHP आणि बजरंग दल यांनी जे आंदोलन केलं त्याचा परिपाक म्हणून काल रात्री ती दंगल नागपुरात पेटली असं विरोधकांचं म्हणणं आहे. सातत्यानं द्वेषपूर्ण वक्तव्य करणं आणि असल्या
नाही, पण ते सकाळचं जे आंदोलन आहे ते कशासाठी झालं? कशासाठी झालं? VHP आणि बजरंग दल आणि हिंदुत्ववादी विचाराचे जे संघटना आहे त्यांनी आंदोलन कशाला केलं? म्हणजे ह्या राज्यामध्ये अशा या मुद्द्यावर आंदोलन करण्याची काय चूक आहे का? की त्याला लगेच तुम्ही संध्याकाळी पोलिसांना मारेपर्यंत तुम्ही वातावरण खराब करणार? म्हणजे एवढं तुम्हाला वाईट वाटलं सकाळचं आंदोलन की तुम्हाला तिथे, मला एक आश्चर्य वाटलं, तिथला एक भाग आहे तिथे रोज एका विशिष्ट धर्माचे लोक पार्किंग करतात, कालच तिथे पूर्ण पार्किंग केली नाही तिकडे, म्हणजे प्रिनियोजित होतं का? आता जे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहामध्ये सांगितले, ट्रकभर दगड आले कुठून? ट्रकभर दगड तिथे का ठेवलेले आणून? म्हणजे काय उद्दिष्ट होता, काय उद्दिष्ट होतं त्याच्या मागचं? या सगळ्याची आता चौकशी टप्प्याटप्प्यात होईल. म्हणून तो तुम्हाला सांगितलं पाकिस्तानातला अब्बा आठवणीत येईल अशा पद्धतीचा आता कारवाई पुढे येणार.
अंबादास दानवे यांनी आरोप केलेला आहे की गेले 3 ते 4 महिने सातत्यानं अशी वक्तव्य केली जात आहेत आणि वातावरण निर्मिती करण्यात आलेली होती.
आधी काहीतरी असं होतं, भाजपला पेटला मणिपूर करायचंय.
कोणाबद्दल बोलले ते? मी सभागृहामध्ये आता विधान परिषदेतून येतोय इथे, कोणाबद्दल बोलतायत अंबादास दानवे?
संघ आणि तुम्ही.
नाव त्यांनी सभागृहामध्ये घेतलं का कोणाचं?
उल्लेख टाळला.
मॅडम, तुम्ही एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात, एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात,
त्यांनी इथे पोडियमवर बाईट दिलेले आहे. त्यांनी पोडियमवर बाईट दिले
रेकॉर्डवर रेकॉर्डवर विरोधक रेकॉर्डवर बोलत नाही,
मला दाखवा, व्हिडिओ दाखवा.
दाखवावं लागेल आता.
या मागचं नेमकं कारण?
त्यांनी ऑन एअर इथे सांगितलं.
माझं म्हणणं काय, सभागृह चालू आहे, तुमच्यातले असंख्य लोक वर्षानुवर्ष सभागृह कव्हर करतात. फ्लोअर ऑफ the house वर ज्याचे विषय चालतात त्याबद्दल स्पष्टीकरण द्यायचं असतं. आता अमेरिकेमध्ये बसून कोणी माझी अगर राजीनाम्याची मागणी केली तर इथे बसून ट्रम्पने राजीनामा दिला पाहिजे, हा, हे असं कोणी बोलू शकतं. आमच्यातले असे काही आहेत कलाकार आतमध्ये.
नितेश राणे साहेब, अरविंद सावंत स्टेटमेंट आहे, एका व्यक्तीला मुख्यमंत्री होता आला नाही, त्यामुळे
भाजपाला महाराष्ट्र मणिपूर करायचं आहे.
काय काय
एका व्यक्तीला मुख्यमंत्री होता आला नाही, त्यामुळेच हे सगळं घडलं का याची नाही, त्यांचा रोख एकनाथ शिंदेकडे होता, अरविंद सावंत यांचा.
कोणी? उद्धव ठाकरेला? अच्छा, मला पण उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायला आलं नाही हो.
साहेब, आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, काय नेमकं
एक मिनिट, एक मिनिट थांब.
अरे बाबा, गुरुवारी संध्याकाळी मी जेवण ठेवतोय, मग पहिलं माझं कार्ड मी मुख्यमंत्र्यांनाच देणार ना, ते पण माशाच्या शेपचा इन्व्हिटेशन कार्ड आहे माझं. खरं का मी त्या मत्स्य खात्याचा मंत्री आहे. आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का?
मुख्यमंत्र्यांनी
Sir, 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 Nagpur.
हो, फार म्हणजे माझ्या हातात घेऊन मला हसले, फार मोठी तंबी. आता ते तू बातमी तू चालवतोय रे, ती सगळी बातमी तुम्ही चालवताय.
तर बाकी काही भाजप भाजपाला भाजपाला महाराष्ट्र झाली आहे का मुख्यमंत्र्यांची?
मी लाडक्या याद्यामधला एक आहे. मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्याची यादी आहे, त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे, त्याची तू चिंता करू नको. अरे थांब ना बाबा, हिंदीवाले. मला म्हणणं आहे, तुम्ही माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलतो याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन पोटेल, मी बोललो काय तुला काय? मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही? यासाठी आलेलाच नाही तू माझ्या कॅबिन मध्ये आतापर्यंत, कारण का तुझ्या संपादकाने तुला तंबी दिली. हे सांग पहिलं.
बरं, नितेश, आता
भाजपाला
Sir, sir,
माझ्या तोंडी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.
महाराष्ट्राचा
sir,
औरंगाबादबद्दल नितेश राणेंची भूमिका नेमकी काय आहे?
भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय.
काय?
औरंगजेब बद्दल
अरे कितींदा बोलू, कितींदा बोलू, किती माझे जुने व्हिडिओ बघ ना, तू रोज तो बघतोस आणि फोन करतोस.
sir, sir, इकडे इकडे या बाजूला. सर, या बाजूला. सर,
सर, भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय.
काय काय?
भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचंय असं आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरे.
अरे बापरे, अरे जाऊन दिलं. पेटवणं आणि त्याचा काय संबंध रे बाबा? हा, पेटवणं आणि जे जे हे प्रश्न पेटवण्याचा विचारलं त्याचा काय संबंध? पहिलं कंठ तरी फुटून दे, मग पेटवण्याबद्दल बोल.
सर, शिवजयंतीच्या संध्याकाळी अशा पद्धतीची नागपूरची घटना आली आहे. त्याच्यानंतर 24 तासामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अशा घटना पुढे येताना बघायला मिळतात.
कुठल्या जिल्ह्यात झालंय?
जालनामध्ये देखील झालं आहे.
जालन्यामध्ये जे झालं मॅडम, ते एका स्टेटस ठेवण्यावरून, ज्याच्याबद्दल सन्मान्य अर्जुन खोतकरजींनी सभागृहामध्ये ती माहिती दिली, त्याच्यावर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आम्ही त्याच्यावर सक्त वक्तव्य करू, म्हणजे आम्ही त्याच्यावर कारवाई करू. संपला विषय, त्याच्यावर कारवाई होणार. दुसरं कुठे? तो विषय वेगळा होता आणि हा विषय नागपूरचा वेगळा होता.
पण अजूनही माध्यमातून साहेब, अजूनही सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो यांच्याविषयी आक्षेपार्ह
पण घटनेला नागपूरच्या घटनेला अबू आझमी जबाबदार आहे. आक्षेपार्ह वक्तव्य.
हो, पण जे जे असे कार्टे आहेत ना, जे जे असे जिहादी माइंडसेटचे कार्टे आहेत ना मानसिकतेचे, त्यांना सगळ्यांना बरोबर चोप देणार.
पोस्ट येत आहेत आणि गुन्हा देखील दाखल झाला सात
आमच्या राज्यामध्ये राहून कोणी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या विरोधात भूमिका घेणं शक्यच नाही. त्यांना काय शासन करायचं आमच्या राज्य सरकार करेल ना.
अबू आझमी यांचं वक्तव्य याला सगळ्यांना जबाबदार आहे.
सुरुवात त्यांनीच केलेली आहे. अरे बाबा, सुरुवात त्यांनीच केलेली आहे. हे जे काय माझ्याबद्दल जे काय तुम्ही बोलताय ना, बोलता, पहिली सुरुवात कोणी केली? त्यांनी वक्तव्य केलं. इथेच तुमच्या पायऱ्यांचे जर केलेलं ना, त्यांनीच केलेलं आहे.
तर युवासेनेकडून अशी मागणी होते की औरंगजेबाचा जो काही इतिहास आहे तो पुस्तकातूनच काढला पाहिजे.
सर, नागपुर हिंसा को लेकर जिम्मेदार कौन है?
कोणी? युवा सेनेने काय केलं?
औरंगजेब का इतिहास।
औरंगजेबाचा नाही, त्यांची युवासेनेने अशी मागणी केली आहे की औरंगजेबाचा जो इतिहास आहे त्या इतिहासामधला.
तुम्ही लावून देता आणि असं तुम्ही करता. बरोबर आहे, कारण का चुकीच्याच अगर आमच्या मुलांना अगर इतिहास तुम्ही, हे काँग्रेसचं पाप आहे खरं म्हणलं तर. पाठ्यपुस्तकांमध्ये चुकीची माहिती टाकण्याचं काम आणि आमच्या महाराजांना सेक्युलर दाखवण्याचं काम हे काँग्रेसचं पाप आहे. म्हणून ते पुसून टाकण्याची अगर संधी भेटत असेल ना, तर ती वापरली पाहिजे.
पण सर,
नागपुर हिंसा को लेकर क्या कहेंगे? विपक्ष आरोप लगा रहा है कि हिंसा जो है।
अरे मराठी साहेब,
मराठी बोलते ना दादा.
माझी लिंक तुटेल तर माझी हिंदी तुला परवडणार नाही.
2 मिनिटं थांब ना. साहेब, अमोल मिटकरी म्हणाले होते त्या
आजच्या बद्दल हा विषय काय आहे का?
त्यांनी पुस्तक इतिहासाची पुस्तकं तुम्हाला देणार आहेत
तो आज
सर, कबरी संदर्भात जर विचार केला तर केंद्राकडे हा
असं म्हटले.
नाही, आजच्या नागपूरच्या संदर्भात तर आहे का?
विषय
त्याला हिंदी बोला.
सर, कबरीचा विषय पाहिजे असा आग्रह आहे का?
नागपुर हिंसा को लेकर सर क्या कहेंगे? विपक्ष सीढ़ियों पे प्रदर्शन कर रहा है और ये कह रहा है कि नितेश राणे जिस प्रकार से भड़काऊ भाषण देते हैं उस वजह से सीढ़ियों पर।
ये कहाँ बोला आपको? सीढ़ियों में अभी कल गेटवे ऑफ इंडिया के सामने खड़े रहेंगे आप, मेरे को सवाल पूछेंगे? अरे हाउस चालू है, विधानसभा का हाउस चालू है. हाउस में अगर इस बारे में अगर मेरे नाम लेके अगर कोई मांग हुई रहेगी तो उसके ऊपर बोलने का मेरे को अधिकार है. कोई Gateway of India, Linking Road, इधर खड़ा रह के कोई मांग करेगा सिग्नल पे तो मैं थोड़ी उसका जवाब दे.
मुख्यमंत्री कहते हैं कि ये सुनियोजित तरीके से किया गया दंगा है. तो मुख्यमंत्री ये कहते हैं कि ये सुनियोजित तरीके से किया गया दंगा है.
देखिए, ऐसा है, हमारे राज्य के मुख्यमंत्री और हमारे उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी ने इसके बारे में अधिकृत निवेदन, ऑफिशियल निवेदन किया. इसके बारे में सारे को घटनाक्रम कैसे हुआ, उसने किस तरीके से सुबह सुबह वीएचपी और बजरंग दल का आंदोलन हुआ, फिर संध्या शाम सब वो आंदोलन शांत होने के बाद इनका शाम को कार्यक्रम कैसे शुरू हुआ, ये सब के बारे में उन्होंने ऑफिशियल स्टेटमेंट दिया है. वही चीज सत्य है, क्योंकि राज्य के प्रमुख है, होम मिनिस्टर है, उन्होंने जो कोई मालूमात दी है वो सत्य है. उसके साथ जिसने भी पुलिस के ऊपर हाथ उठाया वो हाथों को तो हम छोड़ेंगे नहीं.
जिसने जिसने हमारे डीसीपी लेवल से लेके मुझे लगता है 33 पुलिस लोगों के ऊपर आज जख्मी हुए हैं। ये किस तरीके का आंदोलन है कि तुमको पुलिस लोगों के ऊपर हाथ उठाना पड़ता है? इसके पहले भी आजाद मैदान के ऊपर रजा एकेडमी का आंदोलन हुआ था, तभी भी पुलिसों के ऊपर हाथ उठाया गया था, महिला पुलिसों के ऊपर हाथ उठाया गया था। कुछ सालों पहले मुझे ऐसा लगता है 2008 के करीब तभी भी भिवंडी में रजा एकेडमी का आंदोलन हुआ था, वहां भी 2 पुलिसकर्मियों को मार डाला गया था। फिर मालेगांव, नांदेड़, यहाँ भी जब भी आंदोलन हुआ था तभी भी पुलिस लोगों के ऊपर हाथ उठा के उनके ऊपर मारा गया था। तो हमेशा पुलिस लोगों के ऊपर ही हाथ उठाने का क्यों आंदोलन होता है ये जिहादों के माध्यम से? तुमको आंदोलन करना है ना तो अपना लोकशाही तरीके से आंदोलन करो ना, अपना विचार रखो लोगों के सामने, अपना मुद्दा बताओ। तुमको पुलिस लोगों के हाथ उठाने की क्या जरूरत है? इसलिए जो जो हाथ हमारे पुलिसों के ऊपर उठाए, अभी उनको भी हम उनके अब्बा पाकिस्तान का अब्बा या ध्यान में आएगा। इस तरीके का एक्शन हमारे देवा भाऊ के सरकार के माध्यम से होगा।
सर, क्या आप अबू आजमी को इन सब के लिए जिम्मेदार मानते हैं? अबू आजमी ने अगर महिमा मंडन नहीं किया होता तो महाराष्ट्र
शुरुआत वहीं से हुई है, शुरुआत वहीं से हुई है, आग लगाई उधर से, शुरुआत वहीं से हुई है। औरंगजेब को बड़ा करने का काम ये उनके ही चेले चपेटे ने किया है ना, उसका ही रिएक्शन आ रहा है अभी। तो तभी औरंगजेब उसको अबू आजमी जी को अपने घर पे बुला के सत्कार करने वाले लोगों को पूछो क्या है वो, उनको पूछना चाहिए ऐसे आदमी को तुम बड़ा क्यों करते हो?
आज की पीढ़ी को औरंगजेब का इतिहास जानना चाहिए।
आदित्य ठाकरे कह रहे हैं कि महाराष्ट्र को मणिपुर बनाने की साजिश इस सरकार की आरोप है।
ऐसा है, उनके आरोप को कुछ महत्व है क्या? उनके पिताजी जब भी मुख्यमंत्री थे तभी पाकिस्तान जिंदाबाद, अल्लाह अकबर, हाँ, तो पाकिस्तान के झंडे सब जगह हमको दिखाई देते थे। उनको कौन सा अधिकार है इस तरीके का या इस तरीके का क्रिटिसिज्म करने का? उनके पिताजी होने के बाद महाविकास आघाड़ी के बाद जब वो खुद मंत्री थे तब कुछ अलग नहीं हुआ था। हमारे सरकार के वक्त ऐसी कोई किसी को भी हिम्मत हम करने नहीं देंगे। हमारे पुलिस डिपार्टमेंट के माध्यम से देखो किस तरीके की कार्रवाई हो रही है। हमारे इधर सचिन वाजे जैसे नहीं है जो उनके पास थे।
विपक्ष आरोप लगा रहा है कि सरकार के मंत्री, सरकार के नुमाइंदे ही भड़काऊ भाषण करते हैं और उस वजह से इस तरह की हिंसा भड़क।
सच बोलना, सच बोलना और हिंदू समाज की बाजू लेना, सनातन धर्म के खिलाफ के साथ खड़ा रहना, इसको कोई आग लगाना बोलता नहीं है। मैं एक हिंदू और मैं अपने मंत्री और आमदार होने के पहले एक हिंदू हूँ। उसके हिसाब से अगर मैं सनातन धर्म की बाजू अगर बोल रहा हूँ तो उसमें कुछ गलत नहीं है।
किताबों से औरंगजेब का जिक्र हटा देना चाहिए।
छावा फिल्म देखने के बाद में किस तरह से औरंगजेब याद आया, ऐसा भी कहा जा रहा है।
क्या क्या क्या
छावा मूवी देखने के बाद में ही इस प्रकार का जो प्रकार है ये मुद्दा है जो ज्यादा उछल रहा है और
मुख्यमंत्री ने ये स्टेटमेंट दिया है छावा मूवी देखने के बाद
क्योंकि उसमें इतने सालों के बाद, 300 पेक्षा ज्यादा ज्यादा सालों के बाद जो सच्चाई बताने की हिम्मत अगर किसी ने छावा के माध्यम से हुई है, तो मुझे लगता है कि मुख्यमंत्री जी के का स्टेटमेंट सही है।
ऐसे में अभी तक औरंगजेब।
किताबों से औरंगजेब का इतिहास हटाने की जरूरत है, आप ये समझते हैं?
जरूरी है कि वो कांग्रेस का पाप है. कांग्रेस ने ही सालों साल हमारे छत्रपति शिवाजी महाराज को सेक्युलर बताने की कोशिश की है, सर्वधर्म भाव समभाव बताने की कोशिश की है. तो उसको अगर उस गंदगी को अगर निकालना होगा तो निकालने की अगर हम लोग को चांस मिलता रहेगा तो दिखाना चाहिए, करना चाहिए.
नितेश जी, एक सवाल ऐसा है कि कल ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने कहा कि एएसआई ने उसको संरक्षित करके घोषित किया है.
उस बारे में मुख्यमंत्री साहब ने स्टेटमेंट दिए ना आपको. सकाळी काय ओढलं बिडलं काय तुला?
दूसरी तरफ ये है कि अमोल मिटकरी ये बयान दे रहे हैं कि
उसके आए नागपूर के घटना के बारे में और कुछ?
सर, मराठीमध्ये मला विचारायचं आहे, ज्यांनी पोलिसांवर हात उचलला, पोलिसांवर दगडफेक केली, त्या कुऱ्हाडीने वार पण केले, त्यांच्यावर
सेम सेम सेम. अरे हिंदी आता चालू आहे.
ज्यांनी ज्यांनी पोलिसांवर हात उचलले त्या एका हाताला आम्ही ठेवणार नाही. त्यांना दाखवू काय असतं. हा काय त्याच्या अब्बाचा पाकिस्तान नाहीये की पोलिसांच्या अंगावर तू जाणार आणि आम्ही गप्प बसणार. हे देवाभाऊचं सरकार आहे. आता संध्याकाळी आडवे तिडवे जेव्हा दांडे पडतील ना, तेव्हा कळेल कसं पोलिसांवर हात उचलल्यावर काय होतं. डीसीपीच्या लेवलच्या अधिकाऱ्यावर तुम्ही कुऱ्हाडी चालवता. हे तुमचे आंदोलन, हे तुमच्या धर्मामध्ये शिकवलंय. याच्या अगोदर किती किती आंदोलन केलं. आझाद मैदानच्या वेळी पण ह्याच रजा अकॅडमीच्या लोकांनी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा पण पोलीस महिला कर्मचाऱ्यांवर हात उचलला. भिवंडीला पण असंच झालं, मालेगावला पण असं. किती तुम्हाला दाखवू? मग ह्यांची आंदोलन हे पोलिसांच्या विरोधात असतात काय? मग आता पोलीस खात्याला हात उचलल्यावर काय होतं हे एकदाच आता इतिहासामध्ये नोंद होऊन दे, मग नंतर हात कापतील.
राणेसाहेब, सध्याची नागपूरची परिस्थिती काय आहे?
नागपुर में जिस प्रकार दंगे हुए हैं,
किती जणांना अटक केलेली आहे?
माहिती देईल ना आपल्या गृहमंत्री साहेबांनी माहिती दिलेली आहे, तीच अधिकृत माहिती आहे. चौकशीच्या बाबतीमध्ये काय सकाळी झालं, किती पोलिसांवर हल्ले केले, त्याच्याबद्दल काय चौकशी सुरू आहे, ते सगळ्याच्या बाबतीमध्ये अधिकृत माहिती दिलेली आहे.
सर, शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड म्हणतायत की बाबरीप्रमाणे कबर देखील आम्ही उद्ध्वस्त करू.
सर, नागपुर में जो दंगे हुए हैं, राणे सर,
कणभर पण नको त्या महाराष्ट्रात हे कलंक, असं म्हणतायत अर्जुन खोतकर.
नागपुर में जिस प्रकार से दंगे हुए, अभी तक का नागपुर जो था अछूता था, जिसमें दंगे नहीं हुए थे, अभी जो है जिस प्रकार से मुस्लिम और हिंदू एकत्र साथ में जो दंगे हुए, इसके पीछे कौन था?
कौन कौन एकत्र गया?
जिस प्रकार से अभी जो दंगे हुए नागपुर में, अभी तक का अछूता था।
कल हिंदू समाज किधर था? नहीं नहीं, थांब, तुमची माहितीच चुकीची आहे. हिंदू समाज होता कुठे काल?
नहीं, अभी तक का जो दंगे, नहीं, मैं नहीं बोले, अभी तक हर जगह में जो लड़ाई हो
आपको भी ताई, आपको ही बता रहा, कल हिंदू समाज था किधर? लड़ाई पुलिसों के खिलाफ थी. कल की जो राइट थी वो पुलिसों के खिलाफ थी. दूसरा समाज था किधर उधर?
हम ये कह रहे हैं आपसे।
अभी तक का जो हर राज्य में दंगे हो रहे थे और नागपुर अछूता था, तो ये अभी जो दंगे फैले थे इसके पीछे में कौन है?
अभी मुझे नागपुर में अभी कभी दंगे हुए नहीं है, कभी मैंने सुना नहीं था.
नहीं, पर अभी जिस प्रकार से पुलिस के ऊपर में भी वार हुआ है, जिस प्रकार से
रोका जाएगा ना मैडम, चिंता मत कीजिए.
क्या कार्रवाई करेगी, क्या?
शासन अरे पुलिस, आपने शायद सुबह से हमारे होम मिनिस्टर का स्टेटमेंट देखा नहीं रहेगा, देखिए, पढ़िए, आपको समझ में आ जाएगा. ये होगा.
Sir, what do you have to say about the situation in Nagpur?
Sir, sir, दीजिए सर, मत दीजिए सर, नहीं सर.